सुटला. सेमी फायनल चार सुटला. अतिशय सुंदर. सेमीफायनल चारचा निकाल. सेमीफायनल चारचा निकाल. तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी स्वराली संदीप म्हात्रे प्रशांत व्यवहार चिंचनेर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळवली पप्पू ड्रायव्हर आवारवडकर यांनी. राहुल बापू जाधव पुसेगावकरांचा डावीला पळाला पक्षा आणि उजवीला पळाला आरफळकरांचा मुन्ना. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र, फायनल साठी पात्र झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. हो.
आणि मुन्ना कुठला आहे? मुन्ना कुठला?
समोरच्या टाकीवरच्या प्रेक्षकांना ऐकायचं येतंय का? त्या पिपणी खाली बसलेले, टाकीवर बसलेले खाली उतरा खाली.